तर आज सकाळी लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे पहाटे चार वाजता सगळे उठलेत आणि तयारी चालू आहे सकाळी उठून. आम्ही रात्रीच गावाकडे आलो आणि आज पहाटे चार वाजता उठून आता सर्व जे आहे ते निघण्याची तयारी चालू आहे.
उरसाला सकाळी लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे पहाटे चार वाजता उठून सर्वांची जी आहे ती आवरावर चालू होती. आप्पा चुलीवरती पाणी गरम करून सर्वांना आंघोळीला देत होते आणि ताईची जी आहे ते झाडून घेण्याची सर्व तयारी चालू होती, कारण आम्ही आदल्या दिवशीच गावाला आलेलो होतो आणि त्यामुळे सकाळी लवकर उठून आमची आवरावर जी आहे ती चालू होती.
पुरण वाटते आता नैवेद्यासाठी.
देवीच्या नैवेद्यासाठी आत्याने पहाटे उठूनच डाळ शिजायला टाकलेली होती आणि आता पुरण तयार करायची माझी तयारी चालू आहे. आणि पुरण तयार झाल्यानंतर मग नैवेद्य जे आहे ते करायचे आहेत.
त्याच्यात काय ठेवलंय? नैवेद्याची तयारी चालू आहे. काय पाहिजे?
तर निघण्यासाठी आप्पा या ठिकाणी आवरून तयार झालेत आणि आमचं देखील सर्वांचं आवरून आम्ही तयार झालेलो आहे आणि आता थोड्याच वेळात जायचं आहे.
तर आता सगळ्यांचं आवरून झालंय. कोण कोण चला आता निघायची तयारी चालू आहे.
तुम्ही बस त्याला धरू.
आता ते कसं बसायचं?
उचलू का मग?
बसल का ते एका जागेवर?
वजन आहे ना भरपूर.
काय नाही तर.
हळूहळू हळूहळू करतय. हो हो.
आप्पा आता काय करू नका रे.
झोप झाली नाही आपाची?
ते इथेच वळायला लागले होते.
हा, आपाची झोप नाही झाली.
नाही नाही, आप्पाची झोप नाही, पण ते काय झालंय, अं, आपण तर आता दिवसभर असं तोंडात आला असं दिला
ओळख तरी आपली सावकाश तेच जोरात होते ते ना.
नाही जोरात तर ह्याचा नाही काय विषय. पण मी आपला पडणं दिला ते आपल्याला माहिती आहे दिवस.
सकाळी सकाळी सूर्याचं दर्शन झालं. खूप सुंदर असा सूर्य जो आहे तो दिसत होता आणि गावाकडचं वातावरण एकदम फ्रेश असं वाटत होतं. खूप छान वाटत होतं, सगळीकडे हिरवेगार दिसत होतं आणि सकाळ सकाळचा सूर्य देखील खूप छानपैकी उगवलेला होता.
मी काय मी ना तीन वर्षात एकदा कारखान्याला ऊस दा- द्यावा लागतोय. आता आपण सभासद आहे म्हणून द्यायचे. पण अं, गुरावाल्यांना आहे ना ऊस परवडतो.
त्याच्यानंतर मग एका दुकानामध्ये आम्ही देवीची साडी घेण्यासाठी थांबलो, कारण साडी घ्यायची राहिलेली होती. तर मग एका ठिकाणी साडी वगैरे घेतली देवीसाठी.
तर आत्ताच आम्ही जस्ट पोहोचलोय नांदगावमध्ये, कारण आज उरूस आहे त्या ठिकाणी, त्याच्यामुळे आज आम्ही आलेलो आहे
तेच ते पावती दाखवा ना, पण पावती फाडले ना.
तेच मी हरिभाऊला फोन लावतो.
नांदगावला. तर आज बघू आपण कसा असतो इथला उरूस ती.
नाही नाही, मग पावती अं, पावती शिवाय मुसलमान कापून नाही देत.
त्याच्यानंतर मग नांदगावमध्ये आल्यानंतर मंदिराच्या समोरच आम्ही नारळ, अगरबत्ती, खडीसाखर घेतली आणि आम्ही तिथून मंदिराकडे दर्शनासाठी गेलो.
मग असं करा, बकरी देतो.
मंदिरात दर्शनासाठी आलो तर त्या ठिकाणी दर्शनासाठी लाईन लागलेली होती. तर मग तिथून मग आम्ही लाईनमध्ये थांबून दर्शनाला गेलो. तर या ठिकाणी दर्शनाला आम्हाला जा गेल्यानंतर दोन ते अडीच तास लाईनमध्ये थांबावं लागलं. ऊन पण खूप लागत होतं, पण दर्शनासाठी लाईनने तर जाणं गरजेचंच होतं. तर ही आहे त्या गावातली दंडवत घेण्याची प्रथा. जे कोणी लोक या ठिकाणी गावातील देवीला येतात तर ते अशा पद्धतीने दंडवत घेतात. तर तुमच्या गावाकडे अशा पद्धतीची प्रथा आहे का? असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर हे आहे नांदगाव या गावातील रासाई देवी. खूप प्रसिद्ध आणि नवसाला पावणारी अशी देवी आहे. असे इथले लोक ग्रामस्थ जे आहेत ते मानतात की ही नवसाला पावणारी रासाई देवी आहे. तर हा रासाई देवीचा जो आहे तो उरूस दोन ते तीन दिवस चालू असतो. ग्रामस्थ तर या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी येतात, पण बाहेरील लोक असतील ते देखील ह्या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने बाहेरून देखील दर्शनासाठी येतात. देवीचं दर्शन, पूजा, नैवेद्य सर्व काही आवरून आम्ही पुन्हा आलो मिस्टरांच्या आत्यांच्या घरी.
चला की.
तर त्यांचंच हे गाव आहे. तर त्या ठिकाणी आम्ही आजच्या उरसासाठी आलेलो होतो. तर पूजा आवरल्यानंतर आम्ही मग त्यांच्या घरी आलो. त्या ठिकाणी जेवण वगैरे आवरलं आणि त्यांची आम्ही कांदा चाळ पाहण्यासाठी त्या ठिकाणी गेलो.
तर ही अशा पद्धतीची जी आहे ती कांदा चाळ खूप छानपैकी तयार केलेली आहे, ती आता आपण पाहू. कांदा जास्त दिवस टिकवण्यासाठी अशा कांदा चाळ केलेली आहे.
त्यांनी आपलं डायरेक्ट ओतलं की मग ते टेन्शनच नाही.
हे पूर्ण शेड त्याच्यासाठीच ना, कांद्यासाठी?
हम्म. कसला खर्च ही येड्यासारखा, एखाद्याच्या घराला जाईल असलं.
मग काय, हे काय ह्याच्यात पण टाकलाय ना कांदा, खाली दिसतंय.
अगं बाया रुपाली खेळत करतून येतोय आता काय हो करायचं कसं काय आता हे चार वाजले ताई जायचं का जायचं का वासरू तुम्ही आता?
तर तुम्ही पाहू शकत असाल ही सर्व जी आहे ती नांदगावच्या मामांची आमच्या कांदा चाळ आहे. तर त्यांनी लाखो रुपये खर्च करून अशा प्रकारची जी आहे ती कांदा साठवण्यासाठी कांदा चाळ तयार केलेली आहे.
झाला असेल त्यांचं.
तुमच्याकडे अशा पद्धतीची कांदा चाळ असते का? असेल तर जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि ही कांदा चाळ तुम्हाला कशी वाटली ते देखील कमेंटमध्ये सांगा. तर या ठिकाणी जे लोक जेवायला येत होते, कारण बकरे दोन कापलेली होती, तर स्वयंपाकासाठी त्या ठिकाणी तयारी चालू होती. तर या ठिकाणी या सर्व बायका ज्या आहेत ते भाकरी करण्यासाठी त्यांची तयारी सुरू आहे.
इतकं मस्त केलं ना, म्हणजे जास्त तिखट पण नाही, काहीच नाही, एकदम मस्त.
किती दिवस टिकतो बरं कांदा हा असा?
किती पण दिवस
शंभर वर्ष पण
सिस्टीम मस्त तशी केली.
इतके वर्ष कुठले?
शंभर वर्ष.
शंभर वर्ष माणूस टिकतो का? म्हणजे आता नवीन जुने टिकते, नवीन काय टिकणार नाही.
हं.
आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे आहेत मिस्टरांचे चुलते म्हणजेच आप्पांचे भाऊ. हे आहेत आत्या म्हणजेच आप्पांच्या बहीण. तर हे सर्व या ठिकाणी गप्पा मारत बसलेले आहेत बहीण भावंड. असे बहीण भावंड जे आहेत ते गप्पा मारत बसल्यानंतर खूप छान वाटलं, कारण असं दृश्य आता दुर्मिळ होत चाललेलं आहे दिवसेंदिवस.
ते बारीक नाही, मी घेतलं एक. ते म्हणले ते म्हणले जाऊ दे, बारीक नाही.
तर हे आहे नांदगावचे मामा आहेत, तर त्यांचं गुऱ्हाळ. तर या ठिकाणी गूळ तयार केला जातो, कारण या ठिकाणी सर्व क्षेत्र जे आहे ते ऊसाचं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात गुळाचं प्रोडक्शन केलं जातं. तर हे साचे आहेत आणि गुळाचा जो पाक तयार केलेला आहे तो ह्या साच्यामध्ये भरून या ठिकाणी गूळ तयार केला जातो. भरपूर प्रमाणात इथं मोठ्या प्रमाणात गूळ तयार केला जातो. खूप छान असा हा गूळ चवीला पण लागतो. आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठून हा व्लॉग पाहता ते देखील जरूर कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि कमेंट करायला विसरू नका.